हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आज 15 ऑगस्ट, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. मित्रांनो, 1947 साली भारत स्वतंत्र झाला, परंतु इंग्रज भारतातून गेले, परंतु केमिकल तसंच भारतामध्ये ठेवून गेले. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला आरोग्याची गरज आहे. त्यासाठी मी आणि माझी टीम, ज्याच्यामध्ये जर बघितलं, ग्रेट लीडर, ग्रेट व्यक्तिमत्व मनीषा पाटील मॅडम API आहेत, शैला शिंदे मॅडम पोलीसमध्ये आहेत, संतोषा शिंदे मॅडम पोलीसमध्ये आहेत, राठोड मॅडम पोलीसमध्ये आहेत आणि मी एक पोलीस अधिकारी आहे. मित्रांनो, आम्ही देशासाठी खूप मोठं काम करत आहोत. आमचा जॉब पाहता पाहता आम्हाला जेव्हा समजलं की प्रत्येक व्यक्तीपर्यंत निरोगी आयुष्य देण्याची ही संकल्पना महागुरु डॉक्टर अशोक तोरगन सरांच्या माध्यमातून आमच्यापर्यंत आली आहे आणि ते घेऊन आम्ही भारतातल्या प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचत आहोत. मित्रांनो, येणारा काळ जर बघितला तर हा खूप भयानक असणार आहे. त्यासाठी आरोग्याच्या समस्यापासून दूर जाण्यासाठी प्रत्येक व्यक्तीनं केमिकल मुक्त सनेजला समजून घेणं गरजेचं आहे. आज आम्ही पार्ट टाइम मध्ये प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचतो, कारण का सुरक्षेची जशी जबाबदारी आम्ही महाराष्ट्र पोलीसमधून घेतलेली आहे, त्याचप्रमाणे देशाच्या प्रत्येक कुटुंबाची जबाबदारी सुद्धा आम्ही घेतलेली आहे. ही संकल्पना तुम्ही समजून घ्या. आज जर आम्ही पोलीस असताना सुद्धा ही संकल्पना आम्ही पार्ट टाइम मध्ये करत असेल, तर येणाऱ्या काळामध्ये ही संकल्पना तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ येणार आहे. तुम्ही ज्यांच्या थ्रू हा व्हिडिओ येईल त्यांना समजून घ्या. गव्हर्नमेंटच्या, शासनाच्या मान्यतेखाली ही संकल्पना रन होत आहे. त्यासाठी ही संकल्पना समजून घेण्यासाठी माझ्याकडनं, माझ्या संपूर्ण टीमकडनं आपल्याला शुभेच्छा. Wish you health, wealth, happiness. Thank you.